ओबीसींची ताकद काल होती तीच आहे आणि आणखीन पुढे वाढेल, गोपीचंद पडळकर. काल नाशिकमध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता आणि या मेळाव्याच्या निमित्ताने मी नाशिकमध्ये आलो होतो. महायुतीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची भेट घेतली. भेटीचे विशेष कारण नाही, कारण ते आमचे नेते आहेत. नाशिकमध्ये आल्यानंतर त्यांना भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेनं त्यांना भेटलो. महायुती लोकसभा निवडणूक ताकदीनं लढते आहे. महायुतीतील प्रमुख नेत्यांपैकी एक नेते भुजबळ साहेब आहेत, त्यामुळे अनेक नेते त्यांना भेटतात. मी कार्यकर्ता आहे, भुजबळ साहेबांसोबत चळवळीत आहे, त्यामुळे माझी भेट वेगळी आणि वरिष्ठ नेते भेटतात ती वेगळी, असा काही विषय नाही. छगन भुजबळ यांना कोणी त्रास देऊ शकत नाही. महाराष्ट्रात ओबीसींची मोठी ताकद भुजबळ साहेबांच्या पाठीमागे आहे. भुजबळ साहेबांनी मी निवडणूक लढणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली होती. ओबीसींची ताकद तीच आहे आणि पुढे वाढेल असं वक्तव्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे.
काल नाशिक शहरामध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं मी काल नाशिकमध्ये आलो होतो. आज आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब यांची भेट घेतली. भेटीचं काय असं विशेष काही कारण नाही, आमचे नेते आहेत, त्यांना नाशिकमध्ये आल्यानंतर भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेतून आज आमची भेट झालेली आहे.
साहेब, महायुतीतील आपल्या अगोदर महायुतीतील अनेक नेत्यांनी देखील साहेबांची भेट घेतली होती. आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील येऊन गेले होते, गिरीश महाजन देखील येऊन गेले, आपणही भेट घेतात.
बघा, महायुती आज राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक ताकदीनं लढते आणि छगन भुजबळ साहेब हे महायुतीतले प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत, त्यामुळे वरिष्ठ नेते तर भेटतील, पण मी सामान्य कार्यकर्ता आहे, मी भुजबळ साहेबांच्या सोबत चळवळीत आहे, त्यामुळं माझी भेट वेगळी आणि वरिष्ठ नेते भेटतायत त्यांना तो विषय पूर्णपणे वेगळा आहे.
Bureau report, S B N Marathi, Nashik.